मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आपणाला मला भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करूनच यावं. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, कामकाज बंद असते. रावेरला आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स किंवा विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूममध्ये जाऊन त्यांना सांगायचं की आम्हाला गुरुजींना भेटायचं आहे. त्यांची माणसं ते स्वतः माझ्याकडे येऊन तुम्हाला घेऊन येते. आमच्याकडनं सर्व कार्यसिद्धी यंत्र दोन आपणाला विनामूल्य दिली जाते, त्याबद्दल कुठलीही दक्षिणा घेत नाही. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही हे वाटप करीत आहोत. आपण पाच बाय अकराचं एक पाकिट घ्यायचं, त्याच्यावर आपला पत्ता लिहायचा, त्याच्यावर वीस रुपयाची साधी पोस्टाची तिकीटं लावायची. दुसऱ्या पाकिटामध्ये ते घालायचं, त्या दुसऱ्या पाकिटावर माझा पत्ता लिहायचा आणि ते पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवायचं. अभिमंत्रित करून आम्ही ही यंत्रसिद्धी आपणास देत असल्याकारणाने आपल्याला कुठेही सिद्ध साध्य करण्याची गरज नाही. फक्त एकच आहे की आपल्याला ते काचफ्रेम करूनच लावावे लागतील, अशी लावून चालणार नाही. टोक नजरबाधा यंत्राला होत नाही व ती स्फटिकाची रूप होतात आणि ते लवकर प्रभावी होतात. सर्वांना अशी दिसेल अशी ही लावायची आहे, दिशेला महत्त्व नाही, मुहूर्ताचं पण महत्त्व नाही, कारण हे मुहूर्तावरच सिद्ध झालेली आहे. सर्व कार्यसिद्धी यंत्र आपली श्रद्धा असेल तरच आपण मागवावी, श्रद्धा नसेल तर कोणीही मागवू नये. कार्यालय, ऑफिस, पैशाची जागा, व्यवसायाची जागा या ठिकाणी लावावी. पैसा हा अशुद्ध स्वरूपात बहुतांश असतो आणि तोच आपल्या घरात येतो, म्हणून घरामध्ये समस्या निर्माण होतात. म्हणून घरातसुद्धा वेगळे यंत्र पाठवण्यासाठी वेगळे पाकिट आपल्याला पाठवायला हवे आहे. पुनश्च सांगतो, ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही यंत्र मागवावी. त्या यंत्र मागवताना एक लेटर लिहावं आपण की आम्हाला ही यंत्र पाहिजे आहे म्हणून, कारण माझ्याकडे अनेक विषयाची अनेक वर पाकिटं येतात, मग आपलं पाकिट कोणत्यासाठी आलं हे समजणार नाही. ते समजण्यासाठी आपण मात्र त्यामध्ये एक पत्र की ही यंत्रासाठी आम्ही पाकिट पाठवत आहोत असं त्यामध्ये उल्लेख असावा. आजच्या कार्याची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. श्राद्ध पक्ष तीन चा विषय आज आपला आहे. कार्य सुरू करण्यापूर्वी पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. श्राद्ध तिथी व श्राद्ध पक्षात श्राद्ध करणे हे अत्यंत आवश्यक आहे. श्राद्ध तिथीप्रमाणेच आणि निधनाच्या वेळेला फार महत्त्व आहे. नित्य रोजचे पूजन आपण देवी देवतांचे करीत असतो. <coughs> काही जण साईबाबा, गजानन महाराज, स्वामी समर्थाचे भक्त असतात. या सर्वांच्या अगोदर माता पिता यांचेच पूजन होणे आवश्यक आहे.
अन्यथा आपल्या कुठल्याही पूजा अर्चा ह्या फलित होणार नाहीत. श्राद्ध करण्याच्या अनेक पद्धती असल्या तरी त्यातील निधन व्यक्तीबद्दलच्या श्रद्धा अत्यंत महत्त्वाच्या आहे. श्राद्ध ही अनेक प्रकारची असतात. पिंडयुक्त श्राद्ध, जिथे पिंड दिले जाते त्याला सपिंड श्राद्ध असे म्हणतात. सार्वजनिक ठिकाणी सर नातलगासोबत आपण होणारे श्राद्ध असते त्याला गोष्टी श्राद्ध म्हटले जाते. ब्राह्मण भोजन करून श्राद्ध केले जाते त्याला शुद्ध श्राद्ध म्हटले जाते. संस्कारयुक्त श्राद्धास कर्मांग श्राद्ध म्हटले जाते. देवतासमक्ष श्राद्ध केले तर त्याला दैविक श्राद्ध असे म्हट नाव आहे. परदेशात जाण्यापूर्वी श्राद्ध केले जाते त्याला यात यात्रार्थ श्राद्ध असे म्हटले जाते. शारीरिक व्यथा दूर करण्यासाठी आपण श्राद्ध केले तर त्यास पृष्ठस्थ श्राद्ध असे म्हटले असते. पृष्ठथर्थ श्राद्ध असे म्हटले जाते. आर्थिक समस्या, आर्थिक प्राप्तीसाठी जे श्राद्ध केले जाते त्याला लक्ष्मी प्राप्ती श्राद्ध म्हटले जाते. पिंड पितृयाग यास श्रौत्र श्राद्ध म्हटले जाते. तीर्थाटन श्राद्ध हे तीर्थ या ठिकाणी नाशिक, काशी, ओंकारेश्वर, काशी, रामेश्वर, उज्जैन या ठिकाणी केले जाते. बारा महिन्यात बारा अमावस्या श्राद्ध प्रत्येक व्यक्तीने केले पाहिजे. अनिष्ट भोग श्राद्ध ने निवारण होत जाते. श्राद्धाचे शहाण्णव वेळा संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे एका वर्षात. अमावस्या बारा आहे, तिथी आहे, बारा संक्रांती आहे, बारा वैद्युती योग आहे, बारा व्यतिपात योग आहे, पितृपक्ष आहे. अनेक संधी आपल्याला श्राद्ध करण्याच्या आहे. प्रत्येक संधीचा लाभ आपण श्राद्ध करून घेतला पाहिजे. यातील निधन तिथी व श्राद्ध पक्षातील तिथी श्राद्ध हे केलेच पाहिजे, अन्यथा महाकर्म भोग आपल्याला भोगावे लागतात. म्हणून वंशांनी श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक निधन व्यक्तीचे श्राद्धासाठी वेळ देत नाही, व्यवसाय, नोकरी इतर कारणे दाखवून श्राद्ध करत नाही. आर्थिक उत्पन्न बुडेल ह्या उद्देशाने अनेक व्यक्ती श्राद्ध करत नाही किंवा श्रद्धा नाही म्हणून श्राद्ध करत नाही. विनाकारण खर्च, विनाकारण वेळ का वाया घालावा म्हणून श्राद्ध करत नाही. या ज्या उद्देशाने तुम्ही श्राद्ध करत नाही त्या उद्देशाची कालांतराने नेहमी हानी होत असते. लकीर के फकीर व्हायला वेळ लागत नाही. जिवंत व्यक्तीपेक्षा मृतात्म्याच्या शक्ती या अधिक असतात. त्या संबंधित आपले किती प्रेम आहे या आपल्या कर्मगतीनुसार कर्माचे फळ पुढील वंशांना मिळत असते. आपण ह्या बाबतीत समाजाच्या बाबतीत निर समाजाच्या बाबतीत निरीक्षण केले तर आपल्याला आढळून येईल की अनेकांना भोगायला कारण झालेले आहे. माता पिता अनादर, माता पित्यांना दुःख देणे, दुःखात माता पित्यांचा मृत्यू होणे, त्यानंतर नियमित श्राद्ध न करणे हे एकमेव कारण त्या भोगाच असते. भाद्रपद पक्षातील शुक्ल पक्ष हा पितरांसाठी रात्र असते आणि आणि कृष्ण पक्ष हा दिवस असतो. हे पितर आराम विश्रांती घेत असतात भाद्रपद शुक्ल पक्षात. भाद्रपद पक्षातील कृष्ण पक्षात सर्वांचेच प्रेत पितर पृथ्वीतलावर अवतरत असतात, म्हणून हाच महिना श्राद्ध पक्ष म्हटला जातो. यात केलेले श्राद्ध हे समाधानी पितर होत असतात. काही वेळेला तिथीचा क्षय झालेला असतो, अशावेळी ब्राह्मण भोजन आवश्यक ठरते. प्रावर्ण श्राद्ध याला म्हटले जाते. वार्षिक तिथी, ज्या दिवशी निधन झालेली तिथी त्या तिथी श्राद्ध करावे लागते. महालय भाद्रपद पक्षातील तिथी श्राद्ध करणे अत्यंत जरुरीचे आहे. <clears throat> असो, आजच्या कार्यक्रम समापन इथेच करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. माझ्या पत्नीचं निधन वर्षश्राद्ध होऊन गेलेलं आहे. आता एक तारखेला श्राद्ध आहे, तर मातृगयाला आम्ही जात आहोत आणि मातृगयाला श्राद्ध क करू आम्हा करणं, नंतर मग पितृगयाला जाऊन त्या ठिकाणी पण आम्ही श्राद्ध करणार आहोत. असो, आजच्या कार्याचा समापन इथेच. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.